विविध शालेय शिक्षणावर आधारित तसेच देशभक्तीपर गीतांसह कौटुंबिक वृद्धाश्रमावर आधारित कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मने जिंकली. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वाघडी येथे नुकताच सांस्कृतिक कार्यक्रमाचा जल्लोष सर्व बालगोपालांनी सादर केला. या प्रसंगी वावे गावातील सर्व गावकरी शालेय परिसरात उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध देशभक्तीपर गीत, कौटुंबिक समस्यांचे बॅकग्राऊंड म्युझिक देऊन वृद्धाश्रमावरील गीत प्रेक्षकांचे आकर्षण ठरले. विविध आईच्या ममतेवरील गीताने प्रेक्षकांना भावनिक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रेडेड मुख्याध्यापक कल्पना पाटील, सूत्रसंचालन लता मुलमुले, अर्चना वाघ, कविता पवार यांनी तर आभार लता मुलमुले यांनी मानले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हिलाल भोई, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन दादासाहेब माडी, वाघडी गावचे सरपंच, प्राथमिक नागरिक सरपंच द्वारकाबाई धनगर तसेच ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा माडी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश भोई तसेच सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रेडेड मुख्याध्यापक कल्पना पाटील, लता मुलमुले, केंद्रप्रमुख श्री दिलीप सैंदानकर, अर्चना वाघ, कविता पवार, अनिता पाटील, उर्दू प्राथमिक शाळेतील नवीद अब्दुल गणी, आयशा सिद्दीकिवा, झवेरिया आफ्रा, कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी जयश्री महाजन तसेच सर्व बालगोपालांनी प्रयत्न केले.